28 जानेवारी 2026 हा तो दिवस होता ज्या दिवशी Maharashtra च्या राजकारणातील एका वादळाचा अंत झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा एका भीषण विमान अपघातात मृत्यू झाला आणि संपूर्ण Maharashtra सुन्न झाला. Baramati पासून मुंबईपर्यंत आणि सत्तेपासून विरोधी पक्षापर्यंत प्रत्येकजण एकाच धक्क्यात होता. पण या दुर्दैवी घटनेच्या केवळ दोनच दिवसानंतर Maharashtra च्या राजकीय वर्तुळातून एक अशी चर्चा बाहेर येते, जिने सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. अजित पवारांच्या जाण्यानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकदा एकत्र होणार आहेत का? काका आणि पुतण्यामधील जे अंतर मागील अडीच वर्षात निर्माण झालं होतं, ते आता कायमचं मिटणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे, या विलिनीकरणाची प्रक्रिया अजितदादा हयात असतानाच सुरू झाली होती का? अजितदादांच्या अंत्यविधीच्या दिवशी दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अनेक धक्कादायक गौप्यस्फोट केले आहेत. हे गौप्यस्फोट राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी मंत्री जयंत पाटील, मंत्री नरहरी झिरवळ, अंकुश काकडे यांसारख्या नेत्यांनी केले आहेत. सर्वात आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की अजित पवार नेमकं काय प्रयत्न करत होते. ज्या दिवशी अजित पवार मुंबईहून Baramati कडे जाण्यासाठी निघाले आणि त्यांच्या विमानाचा धावपट्टीवर अपघात झाला, त्यावेळी कोणालाही कल्पना नव्हती की ही राजकारणाची एक सर्वात मोठी पोकळी ठरेल. पण आता त्यांचे जवळचे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अंकुश काकडे यांनी जो खुलासा केला आहे, तो अत्यंत धक्कादायक आणि तितकाच भावूक आहे. अंकुश काकडेंच्या म्हणण्यानुसार अजितदादा पवार यांना दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आणायची होती. हे त्यांचं एक अधुरं स्वप्न राहिलं आहे. अंकुश काकडे यांनी सांगितलं की अजितदादांना स्वतःला ही जाणीव झाली होती की जर आपण Maharashtra त वेगळे राहिलो तर Maharashtra च्या राजकारणात राष्ट्रवादीचे अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. अंकुशराव, आपल्याला एकत्र यावे लागेल, नाहीतर परिस्थिती खराब होईल, असे शब्द खुद्द अजितदादांनी काकडेंशी बोलताना उच्चारले होते. अंकुश काकडे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत आणि ते शरद पवारांचे विश्वासू मानले जातात. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र आणण्यात अंकुश काकडे यांचा मोठा हात होता. येथे एक मोठा ट्विस्ट आहे. अंकुश काकडे यांनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे 12 डिसेंबरची तारीख. 12 डिसेंबरला शरद पवारांचा वाढदिवस असतो. अंकुश काकडे यांनी सांगितलं की अजितदादांची अशी तीव्र इच्छा होती की 12 डिसेंबरलाच दोन्ही पक्ष एकत्र येण्याचा निर्णय व्हावा आणि हे शरद पवार साहेबांसाठी वाढदिवसाचं सर्वात मोठं गिफ्ट ठरावं. अंकुश काकडे यांच्या विधानाने हे स्पष्ट होतं आहे की अजितदादांची दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी अशी इच्छा होती. काकडे यांनी सांगितलं की काही अंतर्गत सर्वेक्षणे आणि जागा वाटपाच्या मुद्द्यावरून काही गोष्टी फिसकटल्या. विशेषतः नुकत्या झालेल्या पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादीने छुप्या पद्धतीने युती केली होती.
ही युती केवळ निवडणुकीपुरती नव्हती, तर ती एक मोठ्या विलिनीकरणाची रंगीत तालीम होती. पण या निवडणुकांचे निकाल भाजपच्या बाजूने लागले आणि दोन्ही राष्ट्रवादींना मोठा धक्का बसला. यामुळे विलिनीकरणाची प्रक्रिया थोडी लांबणीवर पडली आणि दुर्दैवाने ती पूर्ण होण्याआधीच नियतीने अजितदादांना आपल्यामधून हिरावून घेतलं. फक्त अंकुश काकडेच नव्हे, तर माजी मंत्री जयंत पाटील यांनी सुद्धा काल याचबाबतचा मोठा खुलासा केला आहे. अलीकडच्या काळात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गट पुन्हा एकत्र येऊन निवडणुका लढवाव्यात याबाबत चर्चा सुरू होती. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकसंघ व्हाव्यात ही अजितदादांची मनापासून इच्छा होती. त्या दृष्टीने काही बैठका नुकत्याच झाल्या होत्या, असं थेट जयंत पाटील यांनी सांगितलं आहे. ही चर्चा केवळ अंकुश काकडे किंवा जयंत पाटील यांच्यापुरती मर्यादित नाही. राज्याचे मंत्री आणि अजित पवार गटाचे एक महत्त्वाचे नेते नरहरी झिरवळ यांनी देखील यावर शिक्कामोर्तब केलं आहे. नरहरी झिरवळ यांनी स्पष्ट सांगितलंय की आता विखुरलेलं राहून चालणार नाही, एकत्रच राहावं लागणार आहे. हे विधान खूप मोठं आहे, कारण नरहरी झिरवळ हे अजितदादांचे अत्यंत विश्वासू मानले जायचे. नरहरी झिरवळ यांनी तर एक पाऊल पुढे टाकून असेही सुचवलंय की आता अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनींना मंत्रिमंडळात स्थान द्यायला हवं आणि दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन जनतेच्या भावनांचा आदर करावा. तर दुसरीकडे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनीही याला दुजोरा दिला आहे. त्यांनी म्हटलंय की अजितदादा शरद पवारांकडे पाहूनच विलिनीकरणाच्या गोष्टी बोलत होते, म्हणजेच पुतण्याला काकांकडे परत यायचं होतं, हे आता लपून राहिलेलं नाही. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी दिलेल्या संकेतानुसार महापालिका निवडणुकांनंतर ही प्रक्रिया अधिक वेगवान होणार होती, पण आता दादांच्या निधनानंतर ती एक भावनिक गरज बनली आहे. या विलिनीकरणात प्रफुल्ल पटेल आणि खासदार सुनील तटकरे यांची भूमिका अत्यंत निर्णायक राहणार आहे. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे अजितदादांच्या अगदी जवळचे आणि विश्वासू मानले जायचे. मध्यंतरी महापालिका निवडणुकीत जेव्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या होत्या तेव्हा पटेल आणि तटकरे काहीसे नाराज असल्याची चर्चा होती. पण असं असलं तरी पटेल आणि तटकरे यांच्या शरद पवारांशी नक्कीच ताणलेले संबंध नाहीत. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास या दोघांची भूमिका सुद्धा तितकीच महत्त्वाची असणार आहे. आता तुम्ही म्हणाल, जर सगळेच नेते तयार आहेत तर मग अडचण कुठे आहे? येथे राजकारणाचे गुंतागुंतीचे पैलू येतात. नीट समजून घ्या. अजित पवार यांचा गट सध्या भाजपसोबत सत्तेत आहे. जर विलिनीकरण झालं तर शरद पवार भाजपसोबत जातील का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. शरद पवार यांची भूमिका नेहमीच भाजपविरोधी राहिली आहे. मग विलिनीकरण सत्तेत राहून होणार की विरोधात जाऊन? कारण वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील जनतेनं अजितदादा आणि त्यांच्या पक्षाला सत्तेत राहण्याचा कौल दिला होता. त्याचप्रमाणे अजितदादा आणि राष्ट्रवादी सरकारमध्ये होते. तसेच नेतृत्व कोणाकडे जाणार हा सध्या कळीचा मुद्दा आहे. शरद पवार आता वयानुसार सक्रिय नेतृत्व करतील का? जर पक्षाची सूत्रे पवारांकडे आली तर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात कामाची विभागणी कशी होईल? जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये अद्यापही काही प्रमाण कटुता आहे.
दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा एका झेंड्याखाली आणणं हे सोपं काम नाही. पण आता अजितदादांच्या निधनानंतर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमधली ही कटुता आता जवळपास संपुष्टात येऊ शकते. अजित पवार हे केवळ एक नेते नव्हते, तर ते एक प्रशासक होते. पहाटे 5ला कामाला लागणारा हा नेता प्रशासनावर आपली जबरदस्त पकड ठेवून होता. त्यांच्या जाण्याने महायुतीमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. प्रश्न असा आहे की आता अजितदादांचा वारसा कोण चालवणार? अजितदादा पवार आणि शरद पवार यांच्यात पडद्यामागे संवाद सुरू होता, हा आता सिद्ध झाला आहे. 12 डिसेंबरचं प्लॅनिंग हे त्यांचं जिवंत उदाहरण आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ही युती केवळ भावनिक नाही, तर ती राजकीय गरज आहे. अजितदादांच्या जाण्याने निर्माण झालेली सहानुभूती जर दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन वापरली तर ते पुन्हा एकदा Maharashtra त आपलं वर्चस्व निर्माण करू शकतात. मात्र यामध्ये शरद पवार यांची भूमिका निर्णायक असेल. ते सत्तेचा मोह धरून भाजपसोबत तडजोड करतील की आपल्या मूळ विचारधारेवर ठाम राहून विलिनीकरण करतील, हे पाहणं रंजक ठरेल. शेवटी राजकारण हे शक्यतांचा खेळ असतो. अजितदादांना जे जिवंतपणी शक्य झालं नाही ते त्यांच्या जाण्यानंतर घडताना दिसतंय. अंकुश काकडेंनी सांगितलेली 12 डिसेंबरची ती अपूर्ण गोष्ट आता प्रत्यक्षात येणार का? अजितदादांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीचे नेते आपले मतभेद विसरून एकत्र येणार का? हा प्रश्न केवळ एका पक्षाचा नाही, तर Maharashtra च्या भविष्याचा आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यायला हवं का आणि त्यांनी स्वतंत्रपणेच आपलं अस्तित्व टिकवायला हवं का? तुमची मतं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.